राज्य सरकारकडून आता लाडक्या बहिणी योजनेनंतर ई पिंक रिक्षाचं जे आहे वाटप करण्यात आलं आहे. पुण्यामध्ये 38 आणि पिंपरी चिंचवडमध्ये 22 असं 60 रिक्षांचं आज अजित पवार उपमुख्यमंत्री आणि महिला बाल विकासच्या मंत्री आहेत अदिती तटकरे यांच्या हस्ते वाटप करण्यात आलं आहे. खरं तर लाडक्या बहिणी योजनेनंतर ई पिंक रिक्षाचं आहे जे वाटप करण्यात आलेलं आहे. खरं तर महिलांचं आर्थिक सक्षमीकरण, सामाजिक त्यांचं सक्षमीकरण आणि अनेक घटकांमध्ये महिला सक्षम व्हायला पाहिजेत, त्यांना आर्थिक बाजूनी भक्कम करण्याचं काम जे आहे ते यावेळी या सरकारकडनं, राज्य सरकारकडनं करण्यात आलेलं आहे. ज्या ताईंना आता ही रिक्षा देण्यात आलेली ई पिंक रिक्षा, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. खरं तर तुम्हाला आता या सरकारने लाडक्या बहिणीनंतर तुमच्या आर्थिक सक्षमीसाठी बळकटी करण्यासाठी ही ई पिंक रिक्षा दिलेली आहे, काय भावना आहे?
काही नाही, छान आहे. आम्हाला म्हणजे उद्योग व्यवसायासाठी लोकांचं काम केल्यापेक्षा बरं आहे, आमचं आम्हाला स्वतःला चालवायला होईल आणि म्हणजे आम्ही आमच्या टायमिंगनुसार थोडंफार चालवल. स्कूलचे मुलं वगैरे मिळाले तरी आज एका मुलाचा 1000 रुपये महिना आहे. 10 मुलं जरी मिळाले तरी आम्हाला 10,000 रुपये महिना, त्यातनं हप्ता वगैरे जाऊन सगळं व्यवस्थित थोडंफार उरेल आमचं आम्हाला.
तुमचं गाव कुठलं?
आमचं गाव, मी प्रॉपर विदर्भातली आहे.
बरं, विदर्भात कुठे?
विदर्भामध्ये पुसद तालुका.
बरं, ही ई पिंकची तुम्हाला माहिती कशी मिळाली किंवा तुम्हाला ही ई पिंक रिक्षा मिळाली कशी, काय काय?
ह्याचे फॉर्म सुटले होते. मी ते फॉर्म भरला होता PCMCमध्ये.
हां,
तर तो फॉर्म भरला होता मी, सगळे डॉक्युमेंट वगैरे फॉर्म, तर तो त्याच्यामध्ये सिलेक्शन झालं माझं.
तुम्ही चालवणार रिक्षा, तुम्हाला ट्रेनिंग वगैरे देण्यात आलंय?
हा, ट्रेनिंग दिले त्यांनी. 10 दिवसाचं ट्रेनिंग सगळं तेच करतायत.
मग आता शहरामध्ये एवढी रिक्षा चालवायचं ते कसं काय?
चालवायची रिक्षा, ट्रेनिंग वगैरे सगळं दिले त्यांनी, लायसन्स काढून दिले. परत 5 वर्षाचा इन्शुरन्स आहे. म्हणजे ट्रेनिंग चालू आहे, 10 दिवसांचं ट्रेनिंग दिले त्यांनी. आता ट्रेनिंग झाल्याच्या नंतर आता ते रिक्षा वाटप होईल. आता आता देतील चाव्या वगैरे आम्हाला. अजून थोडंसं म्हणजे हे पक्क लायसन आलेलं नाहीये, लर्निंगसाठी झालेलं आहे आमचं.
सर, प्राऊड फील होतोय की आम्ही बी काहीतरी आमच्यासाठी बी सरकारने काहीतरी विचार केलाय. आम्ही बी पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय आणि जेवढा विश्वास आमच्यावर सरकारने ठेवलाय त्याला पार पाडण्यास आम्ही सहकार्य करू.
सहकार्य करणार. आणि तुमच्या मिस्टरांना माहिती आहे तुम्ही आता रिक्षा चालवणार आहे वगैरे?
हो, त्यांचे हे आहे म्हणजे सांगितले त्यांनी जावं म्हणून.
सांगितलंय.
हा.
घरी घरच्यांची
सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांनी प्रोत्साहन केलंय पुढे जाण्याचं.